नमस्कार मित्रांनो, मी Anna Bombalge घेऊन आलो आपल्या देवणी बैल महाराष्ट्राची शान या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल या ग्रुपवर. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तीन बैलजोड्या टाकलेल्या आहेत आपल्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या स्क्रीनवर त्या बैल मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील, विक्री करायची असतील किंवा घ्यायचे असतील त्यांनी संपर्क साधा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक बैलजोड बघितलेली आहे मित्रांनो, आता दुसरी बैलजोड आहे, एक जांभळ्या बांड्या कलरमध्ये आणि एक तांबड्या बांड्या कलरमध्ये. आणि तिन्ही बैलजोड चार चार दात आहेत मित्रांनो. तिन्ही बैलजोडींचा संपर्क साधल्यानंतर तुम्हाला हे पण लक्षात येईल, तिन्ही बैलजोड चार चार दाते आहेत. कामाची फुल गॅरंटी आहे. शेतकऱ्याचा माल आहे. शेतकऱ्याच्या दावणीवरचे ही टोटल व्हिडिओ तिन्ही शेतकऱ्याच्या दावणीवरचे आहेत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शे व्हिडिओ एकदम नंबर एक झालेला आहे, खूप छान झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाचे लाल बांड्या कलरमध्ये, जांभळ्या बांड्या कलरमध्ये बैलजोड आहे मित्रांनो. बघू शकता यांची क्वालिटी, यांचा रुबाब, तयारी. तसेच शेतकऱ्याशी संपर्क साधल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी सांगितले टोटल फुल गॅरंटी मिळेल, कुणीही शेतकऱ्यांनी घेऊन जावे आपले बैलजोड, काही अडचण नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील आणि शेतकऱ्याचा माल तुम्हालाही बघायला मिळेल, पाहायला मिळेल. मित्रांनो, तिसऱ्या नंबरच्या जोडीमध्ये बघा, बघू शकता एक पांढऱ्या कलर, पांढरा बांडा कलरमध्ये बैलजोड आहे मित्रांनो आणि एक लाल बांडा कलरमध्ये आहे. ही पण बैलजोड एकदम मोठ्या मापाची आणि फुल तयारीवरची बैलजोड आहे मित्रांनो. बघू शकता, एकदम फुल तयारीवरची मोठ्या मापाचा बैलजोड आहे मित्रांनो. दोन्हीही बैल बैल एकदम मोठ्या मापाचे आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या देवणी बैल महाराष्ट्राची शान या फेसबुक पेजला फॉलो करा आणि देवणी बैल महाराष्ट्राची शान शान या यूट्यूब चॅनलला लाईक आणि फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघू शकता, बघा ही बैलजोड किती एकदम प्रोफेशनल आणि भारी वाटते. तिचा बांधा बघा, दोन्ही कसे एकमेकाकडे पाहत उभारलेले आहेत शांत एकदम. शेतकऱ्याच्या दावणीवरचे बैलजोड आहे मित्रांनो. हे काही व्यापाऱ्याचा माल नाही. आपल्या फेसबुक पेजचं एकच आहे, शेतकरी टू ग्राहक.